आमच्याकडे गुरुवारी आठवडी बाजार असतो. या आठवडी बाजारामध्ये मी आणि मम्मी गेलो होतो. येताना आम्ही बाजारातून दगडी खलबत्ता घेऊन आलो. पण ह्या दगडी खलबत्त्याला खूप कच असते, हा आपण लगेच वापरू शकत नाही. तर वापरायच्या आधी मी सर्वात आधी इथे ह्याला पाण्याने धुवून घेतला. त्यानंतर मी यामध्ये भिजवलेले तांदूळ घातलेले आहेत, ते मी चांगले वाटून घेतले आणि त्याच तांदळाची कणी मी सगळीकडे चोळून घेतले, जेणेकरून खलबत्त्याची कच निघून जावी. मी साधारणपणे दोन ते तीन वेळा ह्यामध्ये भिजवलेले तांदूळ वाटून घेऊन ह्याची कणी सगळीकडे चोळून घेतली. आता ही तांदळाची कणी सगळीकडनं चांगली धुवून घ्यायची आहे. पाण्यानेच मी धुवून घेतलं, नॉर्मल पाण्याने. असं केल्याने बऱ्यापैकी दगडी खलबत्त्याची कच निघून जाते. त्यानंतर मी धुवून घेतलेल्या खलबत्त्यामध्ये कोबीचे दांडे घातलेले आहेत. तुमच्याकडे जर बटाट्याचे सालं किंवा कोथिंबीरच्या काड्या असतील तर तेही घालून तुम्ही ह्यामध्ये वाटू शकता. हे चांगलं वाटून घेतलं आणि त्यानंतर परत खलबत्ता पाण्याने धुतला आणि ह्यावरती तेल आणि हळदचं मिश्रण लावून हे चोवीस तासासाठी साईडला ठेवून दिला. तेल आणि हळद जर आपण दगडी खलबत्त्याला चोवीस तासासाठी लावून ठेवलं ना तर त्याची खरखर जरा कमी होते आणि ते आपण लगेच वापरू शकतो. चोवीस तासानंतर मी हे चांगलं पाण्याने धुवून घेतलं आणि भांडी घासायच्या काथ्याने हे चांगलं साबण लावून घासून घेतलं. खलबत्ता तयार आहे वापरण्यासाठी. धन्यवाद.